बापू गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. चार गाड्या पदात चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालली.
कोण कुणाला कमी नाही, कारण हा आठ पायाचा मळा, इथं फक्त बैल पळावा लागतोय. असं शिस्तबद्ध शिस्तीचं मैदान.
लढत चालू आहे. दोघांमध्ये काटाकीर लढत चालू आहे. पलीकडे विठ्ठल दिलीप आणि अलीकडे दोघात लढत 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 झाली.
पलीकडे होता जुना आणि जाणता दिलीप डवर आणि अलीकडे होता अक्षय डवर. दोघांच्यात काटाकीर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. या स्टेजवरती गर्दी झाली, पडल बिडल.
एवढ्या चला परदेशी अकरा ते वीस चे बैलगाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या. बजर वाजवला जातोय. सात मिनिटाला सुरुवात झाली. सात मिनिटं पूर्ण झाल्यावरती पुन्हा एकदा भोंगा वाजवला जाणार. चला अकरा ते वीस वाले परदेशी गाड्या मैदानात येऊ द्या.
पवन शेठ, पवन शेठ, पवन यादव.
दोन्ही अँगलनी दाखवा.